मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी डान्स बार मालक भाजपच्या नेत्यांच्या समोर बैठका झाली होती आणि त्याच्यात ठरल्यानंतर आजचा हा निकाल आलेला आहे. आम्ही जनतेसमोर हा विषय घेऊन जाऊ. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये डान्स बार संस्कृती बंद झाली होती, आता पुन्हा डान्स बार संस्कृती पुनर्जीवित करण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. सरकार बदलल्यानंतर या राज्यामध्ये पुन्हा कायदा करून डान्स बार संस्कृती बंद करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होईल.
नैराश्यातून बाहेर आले नाहीयेत आणि येणारही नाहीत. त्यामुळे वारंवार खोटे आरोप करणं हे त्यांच्याकडूनच घडत असतं. आज आरोप केल्याप्रमाणे अशी कोणतीही बैठक झालेली नाही, त्यामुळे त्यांच्याशी माझा संबंध असण्याचं कारण नाही. डान्स बार मालक या विषयाशी माझा कोणताही संबंध नाही. जे नेहमी सेटलमेंट असतात त्यांच्याच डोक्यात असे सेटलमेंटचे विषय येत राहतात. माझा असल्या कुठल्याही प्रकारच्या विषयाशी काहीही संबंध नाहीये. पण गेली पाच वर्ष नैराश्यात असलेल्या नवाब मलिक यांच्यावर जालीम इलाज करण्यासाठी चांगला डॉक्टर सापडला तर त्या डॉक्टर सोबत मी त्यांची नक्की बैठक करून देईन, अशा शब्दात आशिष शेलार यांनी मलिकांच्या आरोपाला उत्तर दिलंय.